केंद्र सरकारचा एक ऐतिहासिक निर्णय, आता या नागरिकांना मिळणार मोफत घर. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक क्रांतिकारी निर्णय घेण्यात आला, ज्याच्या माध्यमातून आता देशातील करोडो नागरिकांचं त्यांचं स्वतःचं हक्काचं घर आता त्यांचं स्वप्न कंप्लीट होणार आहे आणि तेही पूर्ण मोफत, एक रुपयाही न देता शून्य रुपये तुम्हाला सर्व सोयीसुविधायुक्त दर्जेदार बांधकाम आणि घर सरकारकडून आता तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. केंद्र सरकारची ही नवीन योजना महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे आणि इतरही योजनामध्येही राबवली जाणारी ही योजना आहे. या योजनेसाठीची अर्ज प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. समाजातील विशिष्ट गटातील नागरिकांना हे आता घर मिळणार आहे. मग हे घर नेमकं कोणाला मिळणार, यासाठी अर्ज कसा करायचा, यासाठी कोणते कागदपत्र लागतील, अर्ज कुठे मिळेल आणि तो कसा भरायचा, बांधकाम कसं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी कोण पात्र ठरणार आहेत, कोणाला घर मिळणार आहे आणि कोणाला घर मिळणार नाही, यासाठी अटी आणि नियम काय आहेत, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं सविस्तरपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल, कच्च्या घरात राहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला एक तुमचं स्वप्न आणि एक घर मिळवून देऊ शकतो. पाहायला गेलं तर केंद्र सरकारची क्रांतिकारी योजना सुरू झालेली आहे आणि तुम्हाला पाहायला गेलं तर अनेक योजना देखील सुरू झाल्या आहेत. काही लोकांना देखील या योजनेचं माहिती नाही, त्यामुळं हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. आता सगळ्यात महत्त्व महत्त्वाचं म्हणजे आधी मोफत घर देणारी ही जी योजना आहे तिची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण समजून घेऊयात. त्यानंतर याच्यासाठी कोण कोण पात्र आहेत, कोणाकोणाला घर मिळणार आहे आणि पूर्ण मोफत, त्यानंतर काय कागदपत्र लागतात आणि काय सगळ्या गोष्टी समजून घ्यात. सगळ्यात पहिली ही जी योजना आहे तर पूर्ण मोफत घर मिळणार आहे आणि त्यानंतर एक रुपयाचाही एक रुपयाही खर्च न करता तुम्हाला याची घर मिळणार आहे आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत घर तर मिळणार आहे, हे तुम्हाला पूर्णपणे मोफत घर मिळणार आहे. यासाठी एक रुपयाही तुम्हाला खर्च करणे करण्याची गरज पडणार नाही. आणि तुम्हाला पाहायला गेलं तर नोंदणी शुल्क म्हणजे तुमच्या घरावर नावावर करण्यासाठी खर्च देखील सरकार करणार आहे. आता कोणताही हप्ता नाही, शून्य खर्चात स्वतःचं घर असणार आहे. आता हे जे घर मिळणार आहे तर त्याचं बांधकाम देखील दर्जेदार असणार आहे. सरकार केवळ घर देत नाही तर किंवा एखादं पत्र्याचं शेड नाही तर तुम्हाला पक्कं घर तुम्हाला देणार आहे, उत्तम आणि सुरक्षित निवारा देणार आहे. हे घर सिमेंट आणि कॉन्क्रीटच्या मजबूत भिंती आणि पक्क्या छपराचा असेल आणि साधारणपणे कुटुंबाच्या आकारानुसार वन बी एच के किंवा टू बी एच केच्या प्रमाणामध्ये हे घर तुम्हाला दिलं जाणार आहे. या घरामध्ये असणाऱ्या सुविधा फार त्या ठिकाणी उत्कृष्ट असणार आहेत. या चार भिंतीचं घर नसेल तर तुमच्या दैनंदिन गरजेच्या सर्व सुविधांचा समावेश असणार आहे. प्रत्येक घरात स्वतंत्र शौचालय, बाथरूम, पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय, वीज कनेक्शन आणि एल ई डी बल्ब देखील असणार आहेत. तुम्हाला पाहायला गेलं तर तुमच्या घरासमोर एक लहान अंगण किंवा छोटीशी बाग लावण्यासाठी दा जागा देखील सोडणार आहे.
इतकं सुंदर छान घर असं प्रत्येकाला या ठिकाणी मिळणार आहे. पाचवं वैशिष्ट्य असं आहे की घर देत असताना शाळेजवळ हॉस्पिटल, बाजारपेठ तसंच अंगणवाडी याच्या जवळच त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. या योजनेचा लाभ शहरी भागातील राहणारे नागरिक तसेच ग्रामीण भागातील राहणारे नागरिक दोन्ही प्रकारचे नागरिक त्या ठिकाणी घेऊ शकणार आहेत आणि नक्कीच स्वतःचं घर मिळवू शकतात. ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने राबवली जाणार आहे. त्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कुठलाही अडथळा येणार नाही. त्या ठिकाणी लाभ देखील लवकरच मिळणार आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, हे घर मिळणार आहे, पैसे तर भरावे लागणार आहेत, पण यासाठी पात्र नेमकं कोण कोण ठरणार आहे? कारण की सगळ्या नागरिकांना हे काही घर त्या ठिकाणी मिळणार नाही. यासाठी काही पात्रता ठरवून दिल्या आहेत, काही नियम लावले आहेत, काही कागदपत्राच्या अटी देखील असणार आहेत. ते कागदपत्र ज्याच्याकडे आहेत, जो याच्यात पात्र असेल त्यालाच हा फक्त निवारा मिळणार आहे. एक सन्मानपूर्वक आणि एक सुकर जीवन जगण्याची एक संधी सरकार देणार आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की एवढी चांगली योजना आहे, लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे मिळणार? चला तर आपण सगळ्यात महत्त्वाच्या ज्या टप्प्याकडे आता वळतोय, अर्ज प्रक्रियेकडे. आता पहा, या योजनेची अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे आणि जेणेकरून तुम्हाला सर्वसामान्य माणूस देखील, बरेचसे लोक काय असतात, शिकलेले नसतात, अडाणी असतात, अशा लोकांना देखील ज्यावेळेस घर लागतं त्यावेळेस अर्ज मिळवणं त्यांच्यासाठी खूप अवघड असतं. मग तो अ भरण्यातील वगैरे अडचणी येतात. त्यामुळे सर्वसामान्य कुठलाही त्रास होऊ नये म्हणून या अर्जाच्या दोन पद्धती ठेवण्यात आल्या आहेत. एक ऑफलाईन पद्धत आहे, म्हणजे तुम्हाला कागदावर तुम्ही फॉर्म भरून द्यायचा आहे आणि दुसरी ऑनलाईन पद्धत आहे, तुम्ही दोन्ही गोष्टी करू शकता. आता दोन्ही पद्धती समजून घ्या. ऑफलाईन अर्ज जो तो अर्ज कुठे मिळेल, तर अर्ज तुम्हाला गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये कार्यालयामध्ये या योजनेचा अर्ज मिळणार आहे. आता जर तुम्ही शहरात राहत असेल तर तुमच्या शहरी भागातील महानगरपालिका किंवा नगरपालिका या कार्यालयामध्ये हा वेगळ्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता कोणाला संपर्क साधायचा, तुम्ही थेट तुमच्या गावातील ग्रामसेवक, सरपंच किंवा शहरात असाल तर नगरसेवकाशी देखील संपर्क साधू शकता. ते तुम्हाला अर्जाबद्दल, या योजनेबद्दल स्पष्टपणे माहिती देतील. आणि तुम्हाला या योजना नवीन आहे, कारण याच्यामध्ये पूर्ण निःशुल्क घर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं अर्जाची प्रक्रिया तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यावी लागेल. अर्ज कसा सादर करायचा, याच्यामध्ये अर्ज कसा घ्यायचा, तो काळजीपूर्वक खाडाखोड न करता भरायचा आहे. अर्थात विचारलेली सर्व माहिती सत्य आणि अचूक भरायची आहे. पूर्ण भरलेला अर्ज आणि जी कागदपत्रे सांगितलेत, आता पुढे काय सांगतोय, जी कागदपत्र त्याला जोडायचे आहेत त्याच्या झेरॉक्स प्रती जोडून कार्यालयामध्ये, आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. जिथून तुम्ही घेतलाय तो अर्ज आता जमा केल्यानंतर पोचपावती घ्यायला तुम्ही विसरू नका. आता जो अर्ज प्रक्रिया आहे याच्यामध्ये मग आता ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही एक पोर्टल आहे तिथे नोंदणी करा. त्यानंतर housing स्कीमवर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड, मोबाईल नंबर इतर माहिती भरून त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन देखील याचा अर्ज करू शकता. आता अर्ज कसा करायचा हे तुम्हाला समजलं. आता अर्जासोबत कागदपत्रे कोणकोणती महत्त्वाची आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे यासाठी पात्र कोण आहेत, कारण की सर्वच नागरिकांना घर देणं अशक्य आहे. सरकारने काही नियमादी नियमावली देखील लावण्यात आले, त्या नियमात पसर बसणाऱ्या लोकांनाच हे घर त्याच ठिकाणी मिळणार आहे. आता पहिलं कागदपत्र आहे पहा, आधार कार्ड पाहायला गेलं तर आधार कार्ड अर्जदाराचं असणं अतिशय गरजेचं आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड याच्यामध्ये बंधनकारक आहे. आता उदाहरणार्थ एखाद्या घरामध्ये जर तुम्ही चार लोक राहत असतील तर त्यामधल्या कोणाच्याही एका व्यक्तीच्या नावावर आधार कार्ड लागत नाही, तर सर्व घरातल्या सगळ्या कुटुंबाच्या आधार कार्ड, कारण की जितकी त्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये सदस्य संख्या आहे त्यावरून तुम्हाला ते घर आता किती मोठं असणार आहे, किती छोटं द्यायचं आहे हे तुम्हाला सरकार ठरवणार आहे. त्यानंतर रहिवासी दाखला, दोन नंबरचे जे कागदपत्र लागणार आहे रहिवासी दाखला, तुम्ही ज्या राज्याचे, शहराचे किंवा गावचे रहिवासी आहेत याचा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. पुढचं कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे दाखवलं जाणारा तुम्हाला दाखला तुम्हाला तहसीलदार कार्यालय किंवा संबंधित सरकारी कार्यालयातून मिळेल. आणि रेशन कार्ड तुम्हाला लागणार आहे, तुम्ही रेशन कार्ड जिथे लागणार आहे तिथे ए पी बी एल किंवा बी पी एल तुमचं जे असेल या ठिकाणी रेशन कार्ड असणार आहे. आता तुमचं नाव ज्याच्या नावावर घर घ्यायचं आहे त्याचं नाव रेशन कार्डमध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. घर नसल्याचं प्रमाणपत्र, आता तुमच्याकडे जर आधीच घर असेल आणि तुमच्याकडे उदाहरणार्थ तुमच्या नावावर असेल किंवा तुमच्या घरातल्या कुटुंबातल्या दुसऱ्याच्या नावावर असेल तर ते चालणार नाही. तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर घर नसावं असं त्या ठिकाणी याच्यामधली महत्त्वाची एक अट आहे. तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जर घर असेल मग त्याला हे घर मंजूर होणार नाही. पासपोर्ट साईज फोटो देखील लागणार आहे, बँक पासबुकची झेरॉक्स देखील लागणार आहे, जातीचा दाखला आणि विशेष प्रवर्गासाठी प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. आता चलूया बघूया फॉर्म कसा भरायचा, कागदपत्र जोडली, पण नंतर काय होतं, आता घर कसं मिळतं याची एक प्रक्रिया आहे, ते देखील समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण अर्जाची छाननी होते. आता तुम्ही अर्ज जमा केला, अर्जाची छाननी तर होणार, कागदपत्र सरकारी अधिकारी कसून तपासणी करत असतात, तुम्ही दिलेली माहिती खरी आहे का, या योजनेच्या निरीक्षणामध्ये तुम्ही बसता का. टप्पा दोन, या लाभार्थीची यादी लावली जाते आणि छाननी पूर्ण केल्यानंतर जे नागरिक पात्र आहेत त्याची एक वेगळी यादी तयार होते आणि यादी ग्रामपंचायतमध्ये महानगरपालिकेच्या सूचना फलकावर लागलेली असते. अनेकदा ही ऑनलाईन यादी देखील पोर्टलवर देखील उपलब्ध होत असते. तुमचं नाव यादीत आल्यास तुम्हाला देखील सरकारकडून एक अल्टरनेट लेटर मिळतं, म्हणजेच घर वाटप पत्र दिलं जातं आणि पत्र तुम्हाला घर मंजूर झाल्याचा अधिकृत पुरावा असलं जातं. आता तुम्हाला ताबा मिळाल्यानंतर मंजूर झालेल्या घरकुलालाच ब बांधकाम सुरू होतं आणि काही ठिकाणी तयार असणारी घरं देखील थेट दिली जातात आणि बांधकाम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पोझिशन लेटर किंवा तुमच्या ज्या ठिकाणी मालकीचा पुरावा दिला जातो, म्हणजे तुमच्या घराचा ताब्याचं पत्र दिलं जातं, चाव्या तुमच्या हातात सुपूर्द केलं जातं, त्यानंतर तुम्हाला घराच्या मालकीची नावावर हस्तांतरित देखील केली जाते. ही प्रक्रिया ऐ ऐकून तुम्हाला नक्कीच दिलासा मिळाला असेल. तर तुम्हाला आता व्हिडिओच्या आपण त्या अतिशय महत्त्वाच्या भागाकडे आलो ज्याची तुम्ही वाट पाहत होता. हे घर नक्की तुम्हाला कोणाला मिळणार आहे, कोण कोण याच्यासाठी पात्र असणार आहे? लक्षात घ्या की ही योजना सर्वांसाठी नाही, हे घर प्रत्येकालाच मिळणार नाही. सरकारने काही विशिष्ट गट निश्चित केले आहेत, ज्यांना ज्यांना घरांची सर्वाधिक गरज आहे फक्त त्यांनाच नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. हे निकष काळजीपूर्वक आहे का? पहिलं ज्यांना घर मिळालं होतं ती लोकं म्हणजे अति गरीब आणि बी पी एल कुटुंब, ज्याचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा कमी आहे, ज्यांच्या रेशन कार्डवर बिलो पॉवर्टी आहे किंवा बी पी एल अशी नोंद आहे, त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. दुसरा गट अनाथ, विधवा, अपंग नागरिक, समाजात ज्यांना कोणताही आधार नाही अशा अनाथ नागरिक, ज्या महिला विधवा आहेत, ज्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचं घर नाही, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अक्षम किंवा दिव्यांग व्यक्ती ज्यांचा स्वतःचा निवारा नाही, अशा व्यक्तींना घरकुलासोबत विशेष सुविधा देखील देण्याची तरतूद केल्यात आली आहे. त्यानंतर भटके, विमुक्त किंवा अनुसूचित जमातील नागरिक, जे समाज अनेक दिवसापासून बेघर आहे, भटके जीवन जगत आहे, अत्यंत हलाखीच्या झोपडीत राहत आहेत, तर त्यांना ही घरे देण्यात येणार आहे. त्यानंतर शेतमजूर, बांधकाम कामगार, असंघटित क्षेत्रातील जे कामगार आहेत, रोजगाराकडे किंवा त्यांच्या उत्पन्नाचं कोणतंही स्थिर साधन नाही, जे रोजदायत मजुरीवर काम करतात, अशांना देखील लवकरच घर मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिक ज्याचे वय साठपेक्षा अधिक आहे आणि उतार वयात राहण्यासाठी स्वतःचा निवारा नाही, त्यांना आधार नाही, अशा लोकांना देखील घर मिळणार आहे. आता हा जो सरकारने काढलेला जो प्रकल्प आहे, या योजना आहे, ही नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यामुळे समाजातील सगळ्या घटकातून याचं स्वागत देखील होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर या सगळ्या गोष्टीमध्ये पात्र बसत असाल तर नक्कीच तुमच्या ग्रामपंचायत, नगरपंचायतमध्ये असेल किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये असेल, तिथं जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. आणि ही माहिती कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.